कवठेमहांकाळ जि.सांगली येथील श्री मल्लिकार्जुन यात्रेला आजपासून प्रारंभ. कवठेमहांकाळ जि.सांगली येथील यात्रेला आज दिनांक 14पासून भक्तिमय वातावरणात प्रारंभ होत आहे. यात्रा 18 फेब्रुवारीपर्यंत चालणार असून परिसरात उत्साह आणि आनंदाचे वातावरण आहे. महाशिवरात्रीनिमित्त नगरपंचायत व विठ्ठलदाजी पाटील दुय्यम बाजार आवार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि मनोरंजक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सोहळ्याचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीचे अध्यक्ष शीतल पाटील यांनी केले आहे. यात्रेमध्ये दुपारी 4 वाजता पालखी सोहळा व धार्मिक विधी पार पडणार असून भक्तिमय वातावरणात यात्रेची सुरुवात होईल. रविवारी 15 महाशिवरात्र असल्याने श्रींना अभिषेक पूजा केली जाणार आहे. रात्री पारंपरिक धनगरी ओव्यांचा खास कार्यक्रम रंगणार आहे. सोमवारी दिनांक 16 रोजी मल्लिकार्जुन देवस्थान ट्रस्टतर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 4 वाजता बॉईज व गर्ल हायस्कूलच्या मैदानात जंगी कुस्त्याचे मैदान भरण्यात येणार आहे. मंगळवारी दिनांक 17 रोजी सायंकाळी 6 वाजता होम मिनिस्टर कार्यक्रम आहे. यात्रेमध्ये हॉटेल्स, मेवा मिठाई, आईस्क्रीम, भेळ, खेळणी आदी विविध स्टॉल्सना मोठ्या प्रमाणात उभारण्यात आले असून लहानपणापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांसाठी मनोरंजनाची रेलचेल असणार आहे. भक्ती, परंपरा आणि उत्साहाचा संगम असलेल्या या यात्रेचा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीचे अध्यक्ष शीतल पाटील, उपाध्यक्ष अनुराधा सगरे, खजिनदार राहुल जगताप यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.